पुण्यात दुग्ध व्यवसायासाठी नवीन तंत्रज्ञान विकसित केलंय. मोहम्मद युनूस यांना 24 तासांचा अल्टिमेटम दिलाय. कांदिवली बोरिवली सहावी मार्गिका जानेवारी अखेरपर्यंत खुली होणार आहे. आता रिलायन्स किराणा दुकानांवर राज्य करणार आहे. विधवांसाठी स्वतंत्र आयोग स्थापन करण्याची मागणी केली आहे. पाक हॉकी व्यवस्थापकाने विमानातच धूम्रपान केलंय. कामाच्या प्रतीक्षेत जिया शंकर असल्याचं समोर आलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 21 डिसेंबर, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे दुग्ध व्यवसायाची. पुणे जिल्ह्याने दुग्ध व्यवसाय अधिक उत्पादक, शाश्वत आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आधुनिक पशुपालन तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर सुरू केला आहे. या प्रयत्नामुळे शेतकऱ्यांना उत्पादन वाढवण्यास आणि संगोपन खर्च कमी करण्यास मदत होतीये. या तंत्रज्ञानांपैकी लिंगानुसार वर्गीकरण केलेले वीर्य हे दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांसाठी विशेषतः फायदेशीर ठरत आहे. या तंत्रामुळे गायीच्या वासराचे लिंग आधीच निश्चित करता येते, ज्यामुळे मादी वासराचा जन्म होण्याची शक्यता अंदाजे 10% वाढते. दुग्ध व्यवसायात मादी प्राण्यांचे महत्त्व असल्याने हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण आर्थिक फायदे देत आहेत. वाढत्या संगोपन खर्चामुळे आणि जास्त उत्पादन देणाऱ्या प्राण्यांची गरज लक्षात घेता अनावश्यक नर वासरांच्या संगोपनाचा भार कमी करण्यासाठी हे तंत्रज्ञान अत्यंत उपयुक्त ठरतंय. यामुळे केवळ उत्पादन कार्यक्षमता वाढत नाही, तर पशुपालकांची आर्थिक स्थिती देखील सुधारते. पुणे जिल्हा परिषदेचा पशुसंवर्धन विभाग या आधुनिक तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात प्रचार करतोय. जिल्हा नियोजन समितीच्या नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत 50 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे बांगलादेशची. बांगलादेशच्या राजकीय क्षेत्रात खळबळ माजवणारे इन्कलाब मंचचे प्रवक्ते आणि विद्यार्थी नेते शरीफ उस्मान हादी यांना अंतिम निरोप देण्यात आला. ढाका विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये राष्ट्रीय कवी काझी नजरुल इस्लाम यांच्या कबरीजवळ त्यांना अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कारासाठी मोठा जनसमुदाय जमला होता. तर हादीच्या हत्येबाबत सरकारवर प्रश्न आणि दबाव वाढत होता. इन्कलाब मंचने खुल्या व्यासपीठावरून अंतरिम सरकारला 24 तासांचा अल्टिमेटम दिला.
राष्ट्रीय संसद भवनाच्या दक्षिण प्लाझा येथे हादी यांच्या अंत्यसंस्काराची प्रार्थना करण्यात आली. अंतरिम सरकारचे मुख्य सल्लागार प्रोफेसर मोहम्मद युनुस, सल्लागार परिषदेचे सदस्य, विविध राजकीय पक्षांचे नेते आणि मोठ्या संख्येने समर्थक उपस्थित होते. अंत्यसंस्काराच्या प्रार्थनेनंतर हादी यांचे पार्थिव एका फ्रीझिंग व्हॅनमधून ढाका विद्यापीठात नेण्यात आले, जिथे त्यांना मध्यवर्ती मशिदीजवळ दफन करण्यात आले. अंत्यसंस्कारादरम्यान भाषणात मुख्य सल्लागार मोहम्मद युनुस म्हणाले की हादी नेहमीच आपल्या हृदयात जिवंत राहतील. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पश्चिम रेल्वेची. पश्चिम रेल्वेच्या कांदिवली ते बोरिवली दरम्यानच्या महत्त्वपूर्ण सहाव्या मार्गिकेचे काम अंतिम टप्प्यात आहे. उर्वरित कामासाठी आजपासून 18 जानेवारी 2026 पर्यंत 30 दिवसांचा मोठा ट्रॅफिक ब्लॉक जाहीर केला आहे. कांदिवली बोरिवली सहावी मार्गिका जानेवारी अखेरीस खुली होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मेल एक्सप्रेस गाड्यांना स्वतंत्र मार्गिका मिळणार आहे. तसेच लोकलची संख्या वाढून प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. ब्लॉक दरम्यान ट्रॅक जोडण्याचे काम, सिग्नलिंग यंत्रणा बसवणे आणि ओव्हरहेड वायरची जोडणी यांसारखी महत्त्वाची कामे केली जाणार आहेत. कांदिवली बोरिवली विभागात सहाव्या मार्गिकेचे हे शेवटच्या टप्प्यातील काम पूर्ण झाल्यानंतर मेल आणि एक्सप्रेस गाड्यांसाठी स्वतंत्र ट्रॅक उपलब्ध होणार आहे. परिणामी लोकलच्या मार्गिकेवरील गाड्यांची संख्या कमी होईल. तसेच गाड्यांच्या वक्तशीरपणात सुधारणा अपेक्षित आहे. पश्चिम रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हे काम वेळेत पूर्ण झाले तर जानेवारी 2026च्या अखेरीस या सहाव्या मार्गिकेवरून मेल एक्सप्रेस गाड्यांचा प्रवास सुरू होण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे मुकेश अंबानींच्या कंपनीची. मुकेश अंबानी यांच्या नेतृत्वाखालील रिलायन्स इंडस्ट्रीज जेव्हा जेव्हा कोणत्याही क्षेत्रात प्रवेश करतात तेव्हा बाजार हादरून जातो. टेलिकॉम आणि रिटेलनंतर रिलायन्स आता स्वयंपाकघर आणि दैनंदिन वापराच्या आवश्यक वस्तूंवर लक्ष केंद्रित करत आहे. कंपनीने आपल्या ग्राहकोपयोगी वस्तूंच्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी एक मोठे पाऊल उचललंय. रिलायन्स कन्झ्युमर प्रॉडक्ट्स लिमिटेडने त्यांचे अधिकृत भागभांडवल 100 पट वाढवलंय. पूर्वी फक्त 100 कोटी रुपये असलेले भांडवल आता 10,000 कोटी रुपयांपर्यंत वाढवण्यात आलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे विधवांच्या मानवी हक्कांसाठीची. भारतातील विधवा महिलांना अजूनही सामाजिक बहिष्कार आणि मालमत्तेच्या हक्कांपासून वंचित ठेवणे यासारख्या गंभीर आव्हानांना तोंड द्यावे लागते. महात्मा फुले समाज सेवा मंडळाने केंद्र सरकारने विधवांच्या मानवी हक्कांचे संरक्षण करण्यासाठी एक स्वतंत्र वैधानिक संस्था स्थापन करण्याची मागणी केली आहे.
व्यवस्थे आणि सामाजिक उदासीनतेपासून संरक्षणाचे आवाहन करत महाराष्ट्रातील स्वयंसेवी संस्था महात्मा फुले समाजसेवा मंडळाने केंद्रीय महिला आणि बाल विकास मंत्रालयाला एक महत्त्वाचे निवेदन पाठवलंय, ज्यामध्ये विधवा महिलांना समाजाच्या बाजूला ढकलणाऱ्या व्यवस्थेच्या आणि आयुष्यभराच्या अन्यायापासून संरक्षण देण्याची मागणी केली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा क्षेत्रातून. अर्जेंटिनामध्ये झालेल्या FIH pro league हॉकीसाठी पाकिस्तान संघासोबत गेलेले व्यवस्थापक आणि माजी ऑलिम्पियन हॉकीपटू अंजुम सईद विमानात धूम्रपान केल्यामुळे अडचणीत सापडलेत. रिओ दी जेनेरो विमानतळावर विमान इंधन भरण्यासाठी थांबले असताना त्यांनी विमानात धूम्रपान केल्याने त्यांना ब्राझीलमध्येच विमानातून उतरवण्यात आले. अंजुम यांच्यासह पाकिस्तानच्या एका खेळाडूला ब्राझीलमध्ये इंधन भरण्यासाठी थांबलेल्या विमानात धूम्रपान करताना आढळल्यानंतर दुबईला जाणाऱ्या विमानातून प्रवास करण्याची परवानगी देण्यात आली नाही. या घटनेमुळे पाकिस्तान क्रीडा जगताची प्रतिमा मलिन होत असल्याने त्यांनी पाकिस्तान हॉकी महासंघाला या प्रकरणाची स्वतंत्र चौकशी करावी अशी मागणी पाकिस्तान हॉकी संघटनेतील एका अधिकाऱ्याने केली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री जिया शंकरची. अभिनेत्री जिया शंकर वेड या चित्रपटामुळे प्रकाश झोतात आली. मात्र गेल्या 2 वर्षांपासून तिला नियमित काम मिळत नसल्याची बाब तिने समाज माध्यमांवर सांगितली होती. एका भावनिक पोस्टद्वारे जियाने तिच्या प्रवासाबद्दल मन मोकळं केलं होतं. अभिनयाच्या सुरुवातीपासून आजपर्यंत आलेले चढ उतार, कामाची अनिश्चितता आणि मानसिक शारीरिक अडचणी यांचा तिने उल्लेख केला होता. गेल्या 2 वर्षात माझ्यासाठी कामाच्या दृष्टीने कठीण काळ होता. अनेक प्रश्न मनात येत होते. मात्र या सगळ्यातूनही अभिनयावरचं प्रेम कधीच कमी झालं नाही. कॅमेऱ्यासमोर उभं राहणं आणि कथा सांगणं इतकं प्रेम मी कशावरच केलं नाही. अजून खूप प्रवास करायचा आहे. जरी इथेच सगळं थांबलं तरीही मला समाधान आहे की मला जे करायला मनापासून आवडतं ते करण्याची संधी मला मिळाली. मी कायमच अभिनयावर प्रेम करणारी एक मुलगी असेन, असं तिने स्पष्ट केलं. जियाची ही पोस्ट केवळ काम न मिळाल्याची तक्रार नसून एका कलाकाराच्या अंतर्मनातील प्रामाणिक भावना व्यक्त करणारी आहे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.